हे भुलेश्वर मंदिराचं 3 टप्प्यामध्ये मंदिर आहे. हे आज आपल्याला इथून पाहायला मिळतंय.
हाप येतोय.
चला.
तो ओरिजिनल
जाऊ.
जेवढे बसतील तेवढे.
पत्रकार दिनानिमित्त मंदिराच्या वतीने या ठिकाणी पत्रकारांचा सन्मान सोहळा पार पडत आहे.
मोठ्याने बोला थोडं.
चला ओके.
चला संजय भाऊ.
चला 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 साईड साईड.
चला चला पुढे चालायचं. हा चला. चला पुढे चला, ज्यात झालंय त्याने पुढे यायचं. चला. घेतले फोटो येतोय. भुलेश्वर मंदिर या ठिकाणी सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात येत आहे. चला.
जा तू, चल. तू जा तू जा तू जा. झाले जाऊ.
घेतले एक दोन जणांचे फोटो घ्यायला पाहिजेत ना त्यांनी आपले घेतले.
एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट हा.
तुम्ही जाऊ, तुम्ही जाऊ.
ओके.
कोणत्याही कार्यक्रमाचे शूट आणि फोटो काढण्याचे मान. चला इकडे इकडे.
माझं राहू दे, माझं काय. ओके.
ओके काका, चला.
आम्ही घरात रोजच
तुम्ही सगळ्या आमच्या संघाला इथं मिटिंग घेण्याचं परमिशन दिलं, इथं आम्हाला मंदिराची माहिती दिली, आमच्या सगळ्यांचा सत्कार केला, त्याबद्दल सगळ्या आमच्या संघटनेच्या वतीने तुमचे आभार व्यक्त करतो. दुसरं भाऊ, तुमचेही आभार व्यक्त करतो. तुम्ही चांगली अक्षरशः जी माहिती कधी ऐकली नाही अशी माहिती तुमच्याकडून आज मिळाली, त्याबद्दल तुमचे सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
झाले नाही, मी काय
या.
राहुल काका, राहुल काका, आजचा मानाचा हे घेऊन जावं लागेल. अहो, पुढे चला.
या या.
लांब लांब नुसतं पळायचं नाही.
या. बरं झालं. बाहेर आलेले आहे ना सगळा रामायण महाभारत हा मुळात हा राम लक्ष्मणाचा.
बरोबर, ह्या जे मूर्ती आहे
राम ह्याच्यावर अयोध्येत आल्यानंतर त्यांची मिरवणुकीचा प्रसंग, ह्या 18 प्रसंग आहे तिथे. हे सीतेचा स्वयंवरातले येते. परत हे छोटे छोटे प्रसंग आहेत, त्यातून त्यांनी सगळा महाभारताचा पट उभा केलेला आहे. तिथे एका यातल्या शिळा पलीकडे वर गेलेला आहे. आणि तुम्हाला जे गुणाढ्याचं सांगितलं तर गुणाढ्याचं शिल्प तिथे आहे.
वर.
बर बर आहे आहे.
आहे का ते? गुण हे काय पक्षी पक्षी आणि गुणाढ्य ते वाचन करतो.
हो.
गुणाढ्याच कथात्मक शिल्प आहे.
घोडे घोडे आहेत तिथं.
हा, घोडे हत्ती सगळे आहेत.
हो हो, बरोबर आहे. लाईट लाव बरं थोडी.
म्हणजे सगळ्यात जुनं शिल्प आहे, बृहत कथा आपण म्हणतो ना त्यातले.
हो, आहे.
त्या काळात इथं लावले म्हणजे त्याची जुनी कथा न त्यावेळेस गाजलेलीच असणार ना.
बर बर. हे जे नक्षीकाम जे आहे हे पूर्वकालीन झालेलं आहे म्हणायचं. त्याच्यामध्ये काही मूर्त्या तुटलेल्या आहेत, हे काय आहे?
हे मधल्या आक्रमकांनी त्या पिरियड मधले आहेत, पण त्याच्या
त्याच्यामध्ये.
हा सगळा येत ना.
त्याच्या मूर्त्या मूर्त्या वगैरे तुटलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये ही ही घटना कधीची आहे, काय वाटतं असं?
या घटनेचं नेमकं आपल्याला ऐतिहासिक संदर्भ मिळत नाही.
बर
पण <clears throat> साधारणतः आक्रमकांच्या काळात दोन वेळा इथं अशा आक्रमकांनी हल्ले केल्याच्या चर्चा आहे.
मोगल मोगल सल्तनतमध्ये त्यावेळेस हे बादशाह आले होते आपल्याकडे, त्या काळातले तर ही घटना असू शकते का?
एकतर अल्लाउद्दीन खिलजीचा काळ किंवा किंवा पुण्यामध्ये शाहिस्ते खान मुक्कामाला होता
नाही, अल्लाउद्दीन खिलजी इकडे आलेला नव्हता.
हा हा
त्यातला पिरियड.
त्यावेळेसही नाही, त्याचा संदर्भ आपल्याला जुन्यातले जी परफेक्ट माहित नाही त्याच्यावर काय
हा हा.
इकडे पुढं तुम्हाला
मूर्ती आहेत. तर आज आपल्याकडे दशरथ यादव ज्येष्ठ साहित्यिक लेखक आहेत. तर काय सांगू शकाल की ह्या ज्या मूर्ती आहेत कशामुळे तुटलेल्या आहेत आणि कसा हा इतिहास काय सांगू शकतो?
खरं तर भुलेश्वर मंदिरातलं हे शिल्प म्हणजे आपण खरं तर अजिंठा वेरूळच्या ज्या शिल्पकला आहेत त्या अजिंठा वेरूळच्या शिल्पकलाचं इथं पुण्याचं हे अजिंठा वेरूळच आहे असं एक वैभवशाली मंदिर देवगिरीकर यादवांच्या काळात त्या काळात झालेलं आहे. आणि इथं हे जे शिल्प जुनी मंदिर आहेत तर ते आपण पांडवांनी बांधली म्हणून असा एक साधारणतः उल्लेख करतो. पण जी जुनी आहेत ती काय पांडवांचा काळ नाही, पांडवांच्या काळात घडलेल्या महाभारतातल्या कथानक इथं शिल्पात कोरलेले आहे. आणि भुलेश्वर मंदिर साधारणतः एक 11व्या शतकात बांधलेलं आहे. ते 3 टप्प्यात परत जीर्णोद्धार झालेला आहे. बाहेरचा मंडप हो तुकोजी होळकरांच्या काळात ब्रह्मेंद्र स्वामींनी त्यावेळेस काही देणग्या दानं गोळा करून बांधल्याचेही उल्लेख जुन्या कागदपत्रात मिळतात. सगळ्यात महत्वाचं देशामध्ये जी वैनायकी शिल्प आहेत ती आपल्या भारताची प्राचीन संस्कृती आहे, की आपण मातृसत्ताक संस्कृती म्हणतो. तर त्या मातृसत्ताकपासून अनेक संस्कृतींचं संक्रमण होत आलं. पण भुलेश्वर मंदिरात असं एक शिल्प आहे की गणपती हा स्त्रीवेशात वैनायकी म्हटलं जातं, तर स्त्रीवेशातला गणपती आपल्या इथं पाहायला मिळतो. त्या इथं वर बघा हे शिल्प आहेत, ही योगिनींची शिल्प आहेत इथं.
बर बर.
हा, स्त्रीवेशातला म्हणजे वैनायकी ब्राह्मीची इथं वैष्णवीची मूर्ती आहे इथं.
गणमूर्ती आहे. हा हा.
हे सगळे योगिनी आहेत.
साधक आहेत त्या ह्याच्यामध्ये साधकांच्या मूर्ती आहेत. हा सगळा जुना.
यादव साहेब, तुम्ही आता म्हणला की बाबा पूर्वी काळामध्ये आजही लोक म्हणतात हे मंदिर पांडवांनी बांधलेलं आहे.
खरं तर इथंच नाही तर भारतभर जी जुनी मंदिर आहेत तर त्या जुनी मंदिरं पांडवांनी बांधली असं एक साधारणतः रूढ समाजामध्ये आहे की जुनं आहे ते पांडवकालीन आहे किंवा पांडवांनी बांधलेले, पण ती त्याचा अर्थ ती जुनी आहे. पण या मंदिरामध्ये महाभारतातले सगळे अध्यायामध्ये जे कथानक आहेत, शिल्प, तर शिल्पातून कथानक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्या काळात इथं मंदिर खरं तर ज्या आचार्यांनी हे मंदिराची रचना केली त्यामध्ये सगळ्यात जे रामायण महाभारतातले प्रसंग आहेत त्या प्रसंगातून तुम्हाला तो इतिहास जिवंत ठेवण्याचा, हा जिवंत ठेवायचा आणि लोकांचं प्रबोधन करणं हाही त्यातला एक महत्वाचा त्या
हा, मूर्तीच्या रूपातून जिवंत वाट. बर.
दुसरा एक प्रश्न होता की मोगलांच्या काळामध्ये ते मोगलांनी स्वारी केली आणि ह्या अशा मूर्त्या तोडलेल्या आहेत, म्हणजे
आचार्यांचा हेतू होता.
हा,
किती साली काढल्या आणि कुठले मोगल ह्या भागात?
नाही, खरं तर ही चर्चा आहे आक्रमकांच्या काळात घडलेल्या आहेत, पण असा ठोस पुरावा नाही की जर अफजल खानाच्या संदर्भातले काही उल्लेख होतात, पण अफजल खान आधी विजयापूर आल्यानंतर तो पंढरपूर मार्गे वाहिला गेलेला, इकडे आलेला नाही, त्यामुळे अफजल खानाचा काही संदर्भ येत नाही. त्यानंतर ह्या खिंडी मार्गे पुरंदर किल्ल्याच्या तहाच्या वेळेस मिर्झाराजे जयसिंग आणि दिलेर खानाच्या फौजा इथून गेलेल्या होत्या, ते एक संदर्भ भुलेश्वर खिंडीतून गेल्याचा उल्लेख होतो, पण असं नक्की ह्याच कालखंडात किंवा ह्याच आक्रमकांनी त्या तोडल्या हे आपल्याला काही समजून येत नाही.
साधारण किती शतकातलं?
11व्या शतकातलं मंदिर आहे, देवगिरकर यादवांनी बांधलेलं 11व्या.
11व्या शतकातलं आहे. बर बर. पुढं आम्हाला काय दाखवण्याचा प्रयत्न करा थोडा, चला.
खरं तर ह्या बाजूच्या आता साधारणतः ही जी नक्षी आहे ही देवगिरकर यादवांच्या शिल्प कलेमध्ये ह्याला पिंपल लिप्स म्हटलं जातं.
हा हा हा,
तर ही पिंपल लिप्स म्हणजे ह्या पिंपळाच्या पानाच्या आकाराची, तर ही नक्षी साधारणतः देवगिरीच्या यादवांच्या काळात जी मंदिरं झाली त्या प्रत्येक मंदिराच्या खांबावर आपल्याला पाहायला मिळते.
बर. ही कृती पाहायला मिळते.
आणि ह्या सगळ्या ओवऱ्या आहेत ह्या नंतरच्या टप्प्यात झाल्या, दोन टप्प्यात मंदिराचा जीर्णोद्धार झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो.
भुलेश्वर मंदिर या ठिकाणी सर्व पत्रकार बांधव महाप्रसाद घेत आहे. राहुल पोचला का?
हर हर
कमी टाका कांदा.
सगळे महाप्रसाद घेत आहेत.